पैलवानांनी या ठिकाणी सराव केलेला आहे. तर आज जर ही प-, परिस्थिती बघितली, या मैदानाची अवस्था बघितली तर अत्यंत विटंबना करून या मैदानाची विटंबना झालेली आहे. आणि आत्ता तर फक्त शंभर लोक आल्यात, हे जर झालं नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील पैलवान इथं मी घेऊन येणार हा मी आपल्याला शब्द देतो.
Kolhapur मधील छत्रपती शाहू खासबाग मैदानाची दुरावस्था झाली आहे. या संदर्भात पैलवान यांनी सर्व शहरातील पैलवानांनी आज या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे आणि निवेदन दिलं आहे. त्यांना प्रतिसाद देऊन आज आणि उद्या एक दोन दिवसामध्येच हा आखाडा त्वरित उपलब्ध करून देण्यासंदर्भात जे काही त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे तर ते सुद्धा केलं जाणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.